नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कोवळ्या फणसाची भाजी किंवा आमच्याकडे याला कोगली असे म्हणतात. तर आज आपण बघणार आहोत कोगलीची भाजी. तर त्यासाठी मी इथे कोवळा एक फणस घेतला आहे छोटा. आता मी त्याला कट करून घेणार आहे. पहिला असं देठाची बाजू कट करायची. थोडं हाताला तेल लावून घेतलं तरी चालेल, चीक लागतो त्याचा. तर आता मी याच्या छोटे छोटे पार्ट करणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता या आपण याची काटेरी बाजू आहे ती अशी काढून घेऊया, म्हणजे बरं पडेल आपल्याला नंतर. हे बघा अशा प्रकारे वरची साल काढून घ्यायची आहे. आता मी इथे सगळ्या भाजीची साल काढून घेणार आहे पटपट. मी इथे सगळ्या फणसाचे साल काढून घेतले. आता जे मोठे मोठे तुकडे आहेत त्यांचे छोटे तुकडे करून घेणार आहे, म्हणजे शिजायला बरं पडेल. इथे मी सगळ्या फणसाचे तुकडे करून घेतलेत. आता मी इथे कुकर घेतलाय. या कुकरला मी असं कडेनं थोडं तेल लावून घेणार आहे, म्हणजे याचा चीक असतो तो लागणार नाही कुकरला. आता मी फणसाचे तुकडे ह्याच्यामध्ये टाकलेत कुकरमध्ये. इथं मी अर्धी वाटी होईल एवढे शेंगदाणे घातलेत. आता मी याच्यामध्ये एक दीड ते दोन तांबे पाणी घालणार आहे.
इथं मी दीड तांब्या पाणी घातलंय. आता याला झाकण लावूया आणि मीडियम हीटवर एक चार ते पाच शिट्ट्या करून घेऊया. इथं मी चार ते पाच शिट्ट्या करून घेतलेत आणि एक दहा पंधरा मिनटं कुकर थंड करून घेतला. त्याच्यानंतर इथे बघा मी झाकण काढले. आता आपल्या इथे फणसाची फण फणस शिजून तयार आहे. आता हे आपण त्याला ताटामध्ये काढून घेऊया. फक्त फणसाचे तुकडे तेवढे काढून घ्यायचे आहेत. आता हे आपण थंड करून घेऊया. इथं मी थंड करून घेतले. आता हे आपल्याला असं एक एक तुकडं असं हाताने मॅश करून घ्यायचं आहे. हाताने करायला वेळ लागतो. आपल्याला जर पटपट करायचं असेल तर असं खलबत्त्याच्या दांड्याने जरी चेचून घेतलं तरी चालेल. मी इथे सगळे असे पटपट चेचून घेऊन बारीक करून घेते भाजी. मी इथं सगळी भाजी कुस्करून घेतली. आता मी शेंगदाण्यामधलं पाणी काढून घेतले. आता हे असे खलबत्त्याच्या दांड्याने थोडे थोडे असे फोडून घेणार आहे शेंगदाणे. मी इथं शेग सगळे शेंगदाणे फोडून घेतलेत आणि आता मी ते भाजी म भाजीवर घालणार आहे. आता मी इथे भाजी मॅश करून घेतली होती ती घेतली आहे. आता फोडणीसाठी लागणारे साहित्य, इथे मी मोठा कांदा चिरून घेतला आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या मी ठेचून घेतल्यात. भरपूर अशी कोथिंबीर चिरून घेतली आहे. एक टमॅटो मोठा मी चिरून घेतला आहे. हळद अर्धा चमचा, गरम मसाला एक चमचा आणि दोन चमचे होईल एवढं लाल तिखट, मीठ, जिरं मोहरी, हिंग आणि कढीपत्त्याची पानं. आता आपल्याला काय करायचं आहे, या भाजीमध्ये मी मसाला आत्ताच घालून घेणार आहे. छान मिक्स करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला जास्त पर परत परतताना त्याला वेळ लागणार नाही. आता इथं मी मसाला आणि मीठ घालून घेतले. अर्धा चमचा मी मीठ घातलं. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. छान असं मी मिक्स करून घेतलं आहे भाजीमध्ये. आता मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवर. कढई गरम करायची आणि गॅसची फ्लेम मिडियम करून घ्यायची. त्याच्यामध्ये आता मी दोन पळ्या ते दोन ते तीन पळ्या तेल घातलं. या भाजीला थोडं जास्त तेल लागतं. आता मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले.
पाव चमचा होईल एवढा हिंग, दहा बारा कढीपत्त्याची पाने. आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे कांदा आणि लसूण, दोन्ही मी एकत्रच टाकलेत. आता छान असं परतून घेऊया कांदा आणि लसूण. आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे टोमॅटो चिरून घेतलेला. छान असं तेलामध्ये परतून घेऊया टोमॅटो आणि कांदा. असं लालसर होईपर्यंत थोडं परतून घ्यायचं. बघा आपल्या कांदा आणि टोमॅटोचा कलर बदलला आहे. आता त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मसाला लावून घेतलेली भाजी. मी ते सगळी भाजी कढईमध्ये घालून घेतले. छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता त्याच्यावर घालायची आपल्याला कोथिंबीर. भरपूर अशी कोथिंबीर घालून परतून घ्यायचं. आता त्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक पाच मिनटं छान अशी वाफ काढून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे वाफ काढताना. आता इथे आपली भाजी तयार झाली आहे छान अशी. थंडीच्या दिवसामध्ये खाण्यासाठी मस्त अशी भाजी नक्की ट्राय करून बघा तुम्ही. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.